हा साहेब, गुजर साहेब का?
हा, कोण?
हा, मी तासगाववरून बोलतोय, पाखरे म्हणून आहे.
Very good. फेसबुकवर बघितलं
हा हा, ते बघितलेलं होतं म्हणून सर
मी. हा ना, मी तोच विचार करतो. मी बोललो लोकांना काही गोष्टी अमुक चांगल्या ऑपॉर्च्युनिटी जरी असल्या, आपण फोन केला आणि विचारलं तर पुढे काम होईल आपलं.
हा, बरोबर आहे सर.
<laughs> कुठे तासगाव?
हा हा, तासगाव.
हे कुठे आलं?
हे सांगली जिल्हा.
सांगलीला. Okay okay. मी आता थोड्या टायमानंतर कर्नाटका त्या साईडला एक फेरी मारणार आहे.
हा
टाइम लागेल त्याला अजून, पण प्लॅनिंग करतोय आम्ही लोक.
हा हा हा
बोला ना साहेब.
हा. आपल्याला काय सर प्लॅनिंग आहे म्हणजे कृषी क्षेत्रातलं का, म्हणजे काय म्हणतात?
आपलं जे मॅट्रेसेस वगैरे जे आहे ना, असं टोटली समजा सुरुवात आपली बेस जो आहे ना आपला, तो मॅट्रेसेस आणि मॅग्नेटिझमचे प्रोडक्ट आहेत.
हा
हे जे आहे जपान, कोरिया, चायना आणि अमेरिकेवरनं मॅग्नेट्स मागवतो, ते इकडे मॅन्युफॅक्चरिंग होतं आणि इंडियामध्ये ह्याची सुरुवात करणारे आपली कंपनी पहिली आहे.
हा हा हा. काय हा हा हा
आणि मॅग्नेटिझम जे आहे, मॅग्नेट जे आहे ते बॉडीवर असर करतात हे सगळ्यांना माहिती आहे. सायंटिफिकली, वैज्ञानिक तरीक्याने सगळं प्रूव्ह झालेलं आहे पूर्ण जगामध्ये. आणि मॅग्नेटिझम, चुंबकीय ऊर्जा जी जमिनीतनं निघते गुरुत्वाकर्षण बरोबर, ती हजारो वर्षापासून निघते, पण लोकांना माहित नव्हतं.
हा हा हा. हम्म. बरोबर.
आणि मेडिकल सायन्समध्ये तुम्हाला माहिती आहे काही गोष्टींचा इलाज नाही. आपण लहानपणापासून औषधं खातो, केमिकल जातच आहे बॉडीमध्ये.
होय होय.
सिंपल भाषेमध्ये जर तुम्हाला एवढं समजलं की तुमच्या शरीरामध्ये केसांपासून पायाच्या नखापर्यंत प्रत्येक वस्तू बनते ब्लड सेलने, आणि ब्लड सेलची खुराक आहे ती ऑक्सिजन आहे.
सर बरोबर. हा हा.
आणि ऑक्सिजन वाढवायचं औषध जगामध्ये कुठे नाही आहे.
बरोबर.
आणि कोरोनाच्या टायमाला मेन मुद्दा होता ऑक्सिजन. तर आपलं जे प्रोडक्ट आहे ते हॉस्पिटल्समध्ये बेडशीट वगैरे जे आहे लोकांना, पेशंट लोकांना जे 18 दिवसापासून क्वारंटाईन होते त्यांना बेडशीटवर झोपवलं, आपला जो हाताचा बेल्ट आहे तो हातावर बांधून दिला, नंतर वॉटर पॅड आहे ते पाण्याच्या बॉटल लावून ते प्यायला लावलं त्यांना.
हा.
3-3 दिवसामध्ये ऑक्सिजन लेवल वाढून लोक घरी गेलेत.
बरोबर. गेले, बरोबर. हा.
म्हणजे हे कसं एक सोशल वर्क पण झालं, चांगलं काम पण होतंय आणि नॅचरल जमिनीच्या खालनं हे काढले जातात आणि त्याला निकल कोटिंग करून छोटे छोटे मॅग्नेट बनवतात.
बरोबर. हा.
आणि mumbai मध्ये आपली हेड ऑफिस आहे. तुम्ही मला नंतर फोन केला ना तर मी तुम्हाला व्हिडिओ कॉलवर पूर्ण फॅक्टरी दाखवेन. आणि कुठलीही कंपनी असली, आज आपल्याला कुठल्याही कंपनीमध्ये लोक बोलतात कंपनी भाग जाएगी, हे ते ते कोण कुठली पळते. आता याला जायचं जर असतं तर 1-2 वर्षात, 5 वर्षात गेली असती. आज 17 वर्ष झालेत आपल्याला आणि 23 ते 25 लाख लोक आहेत ऑल ओव्हर इंडियामध्ये.
होय, बरोबर. हो हो. हा हा.
तर लोकांचे फोन येतात तर आपण त्यांना कन्व्हिन्स करतो तुम्ही. आणि याच्यामध्ये कसं आहे, इंडियामध्ये एवढी मोठी ऑफिस 1 लाख स्क्वेअर फीटमध्ये स्वतःचं बिल्डिंग आहे.
हम्म, बरोबर.
दादरमध्ये शिवसेना भवनच्या समोर तुम्ही गुगलवर सर्च कराल ना, कोहिनूर स्क्वेअर बिल्डिंग, त्याची काचेची बिल्डिंग आहे, त्याच्यामध्ये 46व्या माळ्यावर आपलं ऑफिस आहे. दिल्लीला पूर्ण 5 माळ्याची बिल्डिंग आहे आणि प्रत्येक स्टेटमध्ये ऑफिस खोलतायत.
हां, हां.
घोडबंदर रोडला आपले 12 बंगले रो हाऊसेस आहेत आपले कंपनीचे. म्हणजे तुम्ही उद्या समजा आले, तुमचं काम चालू केलं, थोडा वेळ लागतो प्रत्येक कामामध्ये, पण नंतर एकदा तुमची टीम बनली, 100 लोकांना तुम्ही बोललो mumbai ला घेऊन जाताय, तिकडनं लोकांना घेऊन इकडे फॅक्टरीवर आणता, आम्ही फॅक्टरी वगैरे दाखवतो, लोक परत जातात गुजरात, हैदराबाद, कलकत्ता आणि तिकडनं बिझनेस करतात.
हां, हां. हां. बरोबर. हां. परत जाते. बरोबर. हां, हां, हां.
तर उद्या तुम्ही जर आले तर तुमच्याबरोबर काम करून उद्या तिकडे तुमची 10-15 लोक जरी जमा झाली, 5-25, तर आपण तिकडे फेरी मारू सगळीकडे, तुम्ही इकडे या.
हो.
प्रत्येक तरीकाने आपण सपोर्ट करू.
बरोबर.
काही नाही, फक्त 2 लोकांना तुम्ही मदत केली. लोक बोलतात निलेश भाई जॉइनिंग करना है, चेन बनाना है. मैं बोला गवर्नमेंट ऑफ इंडिया ने चेन को जो है ना वो बैन कर दिया है, इलीगल है चेन सिस्टम, मनी रोटेशन.
हां. चेन, हां, चेनचं ते कसं परत डिस्कनेक्ट होते ना ते चेन परत बंद पडून जाते ते.
हा, तर ह्या लोकांना, हा, पण लोकांना माहित नाहीये ना. आता कसं मी तुम्हाला समजा एका 10 वर्षाच्या मुलाशी ओळख करून दिली आणि 15 वर्षानंतर तुम्हाला कॉल करेन की दादा या, ह्याला भेटायचंय, तुम्ही काय बोलाल, मैं उसको मिलाऊ पहिले, तो मुलगा तेवढाच असणार का?
हां. हां, हां. नाही, नाहीच की बरोबर आहे. मग
त्याचप्रमाणे जेव्हा लोकांनी पैसे टाकलेले, इन्व्हॉल्व झालेले कुठल्याही तरीकाने, त्यांना समजा काम नाही झालं तर त्या टायमाला वेगळं जग होतं.
बरोबर.
तर त्याचप्रमाणे असे इंडियामध्ये कायदे कानून असे गाईडलाईन्स वगैरे स्ट्रिक्ट झालेले आहेत ना, त्याचे छोटे असे जे होते ना त्या कंपन्या निघून गेल्या.
हं. बरोबर आहे.
पण लोकांना ते माहित नाहीये, त्यांच्या डोक्यामध्ये बसलंय की होय. आता मला एक सांगा, एकदा डिवोर्स झाल्यानंतर माणूस परत लग्नासाठी उभा राहत नाही का?
हां. नाही.
<laughs> हा, तो कशाला बोलत नाही की नाही एक ने धोका दिया है तो सब लडकिया गलत है.
नाही राहते दुसरं बघतोयच ना काहीतरी बरोबर. हं. तसं कशाला हां, गलत आहे असं ते म्हणू शकत नाही.
<laughs> हा, तुम्ही एका दुकानामधनं सामान घेतला कुठून आणि तिकडे काय सामान बरोबर नाही आला तर तो सामान घ्यायचं बंद नाही करणार, तुम्ही दुकान बंद करता.
बरोबर आहे ते. हं. नाही, नाही. तो दुसरीकडे बघणार. ते काय दुसरा पर्याय त्याला राहतोच ना काहीतरी.
बस. हा, बस ही जी मेंटॅलिटी आहे ना, तर थोडा वेळ लागतो, हळूहळू सगळ्यांना समजेल.
हं, हं.
आणि नेटवर्क मार्केटिंग आहे इंडियामध्ये आता फ्युचर खूपच ब्राईट आहे.
बरोबर आहे सर.
म्हणून मी सगळ्यांना सांगतो आजच्या डेटमध्ये ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व.
हां.
आणि ह्याच्यामध्ये कसं आहे, तुम्ही एक प्रोडक्ट घेऊन फक्त आयडी बनवली, तुमची पैसे दिले, प्रोडक्ट घेतलं, तुमचा व्यवहार संपला तो.
हं, हं.
पण त्याच्याबरोबर एक अकाउंट बनला ना, नॉमिनीचा ऑप्शन आहे, आपल्यानंतर आपल्या फॅमिलीला भेटतं.
बरोबर.
आणि 3000 प्रोडक्ट येतात अजून.
हां.
आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला व्हिडिओ कॉल करेन तेव्हा दाखवीन.
बरोबर.
स्कूटी पण आली.
हं.
आज 2 करोड रुपये खर्च लागतो एक शोरूम खोलायला.
हो, हो, हो. बरोबर.
तुम्ही लोकांना सांगू शकता भाई माझं शोरूम आहे mumbai ला, व्हिडिओ कॉलवर दाखवू का?
हां, बरोबर आहे. हां.
आणि घ्यायचं तर चल mumbai ला जाऊन येऊ, समजलं?
होय, होय.
आणि ही कंपनी ऑल ओव्हर इंडियामध्ये डिलिव्हरी फ्री करते.
हो, होय. बरोबर आहे.
हेल्थचे प्रोडक्ट्स आहेत, असे शेतकरी लोकांचे, तुम्ही गावी राहतायत तर शेतकऱ्यांचे जे पीक वगैरे जे होतं ना त्याच्यामध्ये बेनिफिट झालाय लोकांना.
हो.
युट्यूबवर हजारो रिझल्ट आहे हेल्थचे सगळ्यांचे.
हां. बरोबर. मग आपल्या कृषीसाठी काय आहे आपल्याकडे सर?
तर उद्या, हा बोला, काय म्हणता?
मग कृषीसाठी म्हणजे शेतीसाठी वगैरे आपल्याकडे काय?
कृषीसाठी याच्यामध्ये टेराटेक करून एक प्रोडक्ट आलेला आहे. मेन जे MD आहेत कंपनीचे मालक डॉक्टर सागर जोशी, स्वतः सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे.
हां, हां.
सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणजे 4800 MLM कंपनीजमध्ये त्यांनी प्लान बनवून दिलाय. विचार करा, तर स्वतःचा प्लान किती पॉवरफुल असेल.
हां, हां. असेल बरोबर.
तर हे सगळं मी बघितलं. आज आपले गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डवाले इकडे 2 वेळा येऊन गेले आणि आपले डॉक्युमेंट्स घेऊन गेलेत. फास्टेस्ट इन्कम म्हणजे सर्वात फास्ट इन्कम एका दिवसाची.
हां.
आणि तुम्ही जेव्हा याल तर तुम्हाला एक डेमो देईन, तुमच्या बॉडीमध्ये सेकंडमध्ये एनर्जी येते आणि निघून जाते.
हां. हं. बरं.
म्हणजे रेडिएशन जे आहे, रेडिएशन तुमच्या घरामध्ये TV, fridge, fan, tubelight सगळं काही जे आहे ते रेडिएशन सोडतं.
हां.
आणि सर्वात खतरनाक आहे मोबाईल.
मोबाईलचं रेडिएशन खतरनाक झाले सध्या.
आता मला सांगा, 2010च्या पहिले जेवढे पेशंट होते कॅन्सरचे, कशाला डॉक्टर काय सांगायचे, तंबाखू, गुटखा, पान इसकी वजह से होता है.
हां, हां. हां, या बरोबर. एवढंच म्हणतो सिगारेट वगैरे ना होतंय बरोबर.
हा, मग मला सांगा, आजच्या दिवसामध्ये लहान लहान पोरांना कॅन्सर वगैरे होतोय, लेडीज लोकांना होतंय, ते कुठलं पान गुटखा खाताय हो?
नाहीच की ते काय राहणार आहे दुनिया नाही.
आपल्याकडे काहीच गॅरंटी नाही आहे आपल्याकडे.
नाही, नाही, नाही. बरोबर आहे.
तर आपण आज जे आहे ते हे तरी करू, आपल्या मुलांना चांगलं वगैरे देऊ शकतो शिक्षण.
हो, हो.
म्हणतो बोलतात ना, तुमच्या मुलांचा एज्युकेशनचा पैसा औषधामध्ये जातोय.
जाणार की बरोबर.
आणि हे लोकांना सांगा, जर त्यांना पटलं आणि घेतलं आणि बरं वाटलं तर आपल्याला किती सॅटिस्फॅक्शन होतं.
बरोबर. हां, हां. होतंय बरोबर आहे. तर समाधान वाटतं ना त्या गोष्टीचं.
बस मेन हाच टार्गेट आहे. हा, बस तेच. आणि पैसा तर आपोआप येतोय, कारण तो प्लॅनच तसा आहे.
हो. हं, हं.
ठीक आहे, बोला आता काय तुम्हाला विचारायचं असेल तर मी तुमचा वेळ जास्त घेतला. <laughs>
नाही, नाही सर असू द्या की. नाही मी ते बघितलं आणि म्हटलं चला कॉल करूया.
नाही नाही, करू करू. हा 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 हा.
साहेब मग आता म्हटलं तुम्ही आता कुठल्या पुढं स्थितीत आहे? म्हणजे कुठं कामात आहे का प्रवासात आहे का काय म्हणजे ते असं म्हणून.
नाही नाही, मी आता एका ऑफिसमध्ये आलेलो आणि ते बाहेर निघालो ऑफिसच्या, तेवढा तुमचा कॉल आला.
हो, असं झालं काय? मी बघितलं म्हटलं आता काय उद्योगाच्या संधी आहेत म्हटलं कृषी क्षेत्रातल्या आपल्या शेतीविषयी.
हा हा हा. नाही नाही, 100% ह्याच्यामध्ये जे रिझल्ट आहेत ना खूपच पॉवरफुल आहे. एकदा तुम्हाला व्हिडिओ वगैरे मी सगळं पाठवेन आणि जिकडे तुमचं कमी पडत असेल ना तिकडे मी पुरवेन.
हां, हां, हां. हां.
आता तुम्हाला कुठे कधी समजा कुणाला सांगितलं तुम्ही की बाई असं असं आहे, तो बोलेल काय आहे, तर अमुक व्हिडिओज वगैरे जे आहेत आपल्या कंपनीचे मालक आहेत, जे लोकांचं डिस्कशन आहे शेतकरी लोकांचे जे प्रोडक्ट्स आहेत त्याच्यावरती, ते पाठवून दिलं तुम्ही लोकांना, त्यांना सांगा एकदा बघून घ्या.
हां, हां. हां, हां. बरोबर. हां.
बघितल्यानंतर काय प्रश्न असले रोज ऐकलं तर.
सर आता आपल्याला म्हणजे आता हे मॅग्नेटिकमध्ये काय काय प्रोडक्ट आहेत?
मॅग्नेटिकमध्ये एक तर हाताचा बेल्ट आहे जो आपल्याला रेडिएशन पासून वाचवतो, त्याच्यामध्ये एक छोटा बेल्ट येतो, एक मोठा येतो.
हां, हाताचा.
म्हणजे मोठा समजा तुमचे पाय दुखतायत, डोकं दुखतायत, तिकडेही काही झालं की लगेच तिकडे थोडा टाइम बांधून द्यायचा.
हां, हां. हां, हां.
आणि डायबिटीज आहे, कॅन्सर आहे, पॅरालिसिस, आर्थराइट, व्हेरिकोज, थायरॉइड असे 200 आजारांवर असर करतो. कुणाला अंगदुखी वगैरे आहे. मेन तुमच्या मी बोललो ना, केसांपासून पायाच्या नखापर्यंत प्रत्येक वस्तू बनते ब्लड सेलने आणि ब्लड सेलची खुराक आहे ऑक्सिजन.
हां, हां, हां. हां.
आणि कुठल्याही माणसाच्या शरीरामध्ये आजार होण्याचं मूळ कारण जे आहे कमजोर ब्लड सर्क्युलेशन आणि ऑक्सिजन लेवलची कमी.
हं, हं, हं.
हे जे दोन ठीक केले की तुम्हाला कुठलाही आजार होणार नाही.
बरोबर.
आता मी इकडे mumbai ला आहे, तुम्ही तिकडे आहात, पण इकडनं बसून तुम्ही कुठल्या डॉक्टरला जाऊन जरी विचारलं तर तुम्ही तिकडच्या गावामध्ये जेवढी माणसं फिरतायत त्या लोकांना त्याच्यातनं लोकांचं ब्लड सर्क्युलेशन डॅमेज असतं.
हां, हां. डॅमेज राहतेच ते, बरोबर.
कारण काय त्याचं आता मला सांगा, पहिल्याची माणसं किती जगायची?
हं.
आपलं आयुष्य शरीर जे आहे किती वर्षासाठी बनवलेलं देवाने?
नाही, आता कसं पहिलं देवाने 100 वर्षासाठी केलेलं होतं. आता काय ते.
पहिल्याची लोक जगायची 120-30 वर्षापर्यंत.
हां, बरोबर आहे.
आता 40 ते 60, 70 पर्यंत गेला तर बोनस.
आत हा बोनसच आहे. आता 40 ते 60च.
हा, आणि याचं कारण काय तुम्हाला स्पष्ट याचं मॅग्नेटिझमचं डिस्क्रिप्शन सांगतो 5 मिनिटामध्ये, तुम्हाला सगळं समजून जाईल.
हां,
कारण काय माहिती आहे, की जेव्हा गुरुत्वाकर्षण निघतं ना जमिनीतनं, त्याच्याबरोबर एक ऊर्जा निघते, मॅग्नेटिक फ्रिक्वेन्सी.
हां, हां,
तुमच्या शरीरावरती, प्रत्येकाच्या शरीरावर छोटे छोटे होल असतात, त्याच्यातनं घाम निघतो आपल्याला, माहिती आहे ना?
हां. हो, हो.
तर ही आणि आपलं शरीर आणि ही पृथ्वीच एक चुंबक आहे.
हां.
तर ही मॅग्नेटिक फ्रिक्वेन्सी जी जमिनीतनं निघते, हजारो वर्षापासून निघत होती, आपल्या शरीरामध्ये एंटर करते आणि तुमच्या शरीरामध्ये डॉक्टर काय सांगतात, रिपोर्ट निकाल, ब्लड रिपोर्टमध्ये हेमोग्लोबिन आहे आणि त्याच्यामध्ये आयरन.
आहे, हां.
आयरन म्हणजे काय झालं? लोखंड.
लोखंड, आयर्न. हां.
लोखंड आणि चुंबकला एकच वस्तू येते, एकमेकातर्फे आकर्षित होतात. तर ही चुंबकीय ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये एंटर केली ना की ते आयरन त्याच्यातर्फे आकर्षित होतं आणि तुमचं ब्लड सर्क्युलेशन फास्ट होतं, रक्त पातळ होऊन जातं आणि ऑक्सिजन लेवल वाढतं.
हो. फास्ट होतं.
बस एवढंच सायन्स आहे.
हां, हां.
पण आता प्रॉब्लेम कुठे येतो? तुम्ही आता राहता, आपण राहतो बिल्डिंगीमध्ये, लोखंडाचा पिंजरा आहे, आजूबाजूला 3-3 फूट मध्ये लोखंड आलं की नाही?
हां. हो, बरोबर आहे. सगळं लोखंड, वर खाली सगळं लोखंड.
आपण टावरमध्ये वर वर राहायला चाललो, जमिनीशी संपर्क तुटला.
स्लॅबला. हां. हां. तुटला विषय संपला जमिनीचा, बरोबर.
हा, आणि पहिल्याची लोक जगायची कारण ते गावामध्ये राहायची, शेती करायची, मातीच्या घरांमध्ये राहायची.
ते हां, जमिनीवर राहतेत ना सारखे. हां.
हा, मातीच्या घरामध्ये राहायची.
बरोबर.
तर त्यामुळे त्यांना प्रॉपर मॅग्नेटिक फ्रिक्वेन्सी भेटायची. आणि आता आपण ट्रॅव्हलिंग पण करतोय, ट्रेन, बस, रिक्षा सगळं लोखंड आहे.
होय, होय. हां.
तर ही आपल्याला जी फ्रीमध्ये एनर्जी भेटायची ना, 30-40% ती त्याच्यामध्ये खेचली जाते, आपल्या शरीराला तेवढी कमी भेटते.
कमी मिळते, बरोबर.
आणि त्याच्यामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन डॅमेज होतं, ऑक्सिजन लेवल कमी झालं की नंतर आजार चालू.
चालू.
समजलं?
बरोबर.
मेन मुद्दा हाच आहे.
बरोबर.
आता हार्टमध्ये प्रॉब्लेम आला, हार्टमध्ये हार्ट अटॅक कशाला येतो की तुमच्या हृदयापर्यंत ब्लड ब्लॉकेज झाले, रक्त घट्ट झालं की ब्लड आणि ऑक्सिजन हार्टपर्यंत पोहोचत नाही, म्हणून हार्ट अटॅक येतोय.
हां, बरोबर. हां, हां. होय, बरोबर आहे. बरोबर.
पॅरालिसिस मध्ये तुम्ही ऐकलं असेल ना की आपका दिमाग में ऑक्सिजन नहीं पोहोचा या तो नस दब गई.
हां, नसतं ते.
कॅन्सरमध्ये पण काय झालं, ब्लड सेल डॅमेज झाले.
हां, हां, बरोबर.
तर सगळीकडे ऑक्सिजन, प्रत्येक ऑर्गनला आपलं ऑक्सिजन आणि ब्लड पाहिजे. तुम्ही जे काही खाता जेवता, बॉडीमध्ये प्रत्येक ऑर्गन पर्यंत पोहोचतं कशामुळे?
हां, हां.
रक्ताच्या मार्फताने.
बरोबर.
तर ते सर्क्युलेशन बिघडलं, बरोबर आहे.
हां, बरोबर.
तर ह्या गोष्टी तुम्हाला समजल्या, हळूहळू सगळं समजेल. आणि एवढंच फक्त सांगायचं लोकांना,
<chuckles> नाही, बरोबर आहे. हां, हां, हां.
समजलं? आपण सपोर्ट करू तुम्हाला, ठीक आहे.
चालेल सर.
या सध्या काय प्रोग्राम आहे का mumbai चा?
नाही, सध्या तरी नाही.
ओके.
बघूया सर आहे.
तासगाव ना, सांगली तासगाव.
हां, हां. सांगली, तासगाव.
मग बघा, मी तुम्हाला सगळं डिटेल वगैरे पाठवतो, व्हिडिओ फोटो वगैरे पाठवतो.
हां.
आणि ह्याच्यामध्ये कसं आहे, प्लॅनमध्ये फायदा 12-12 तासामध्ये 2 वेळा पेमेंट देतं, महिन्यातनं 60 वेळा. तुम्ही किती घेऊ शकता तुमच्यावर आहे,
हो, बरोबर.
समजलं? ते आपण हळूहळू करू पाहिजे.
मग आता हां.
तर हे सगळं मला लागतं, तुम्हाला डिटेल पाठवून देतो.
बरं, हां.
आणि अजून काय प्रश्न असले तर मला विचारा.
हां. बरोबर. आता सर आता मला थोडक्यात सांगा.
मला फक्त हां बोला,
म्हणजे आता हे फक्त हे म्हणजे आता चेन पद्धत तर नाही.
हां बोला.
ते
चेन पद्धत नाही, ही रेफरल झालं. रेफरल म्हणजे आज कुठे तू डॉक्टर चांगला भेटला, तुमचं औषध चांगलं झालं, तर तुम्ही काय कराल, दुसऱ्याला सांगता ना.
हं. होय, होय. बरोबर.
ह्या 2 लाईनीचा बिझनेस है. मेरी बॉडी को अच्छा लगा तो मैंने लिया, आपको अच्छा लगे तो आप लो, बस.
ते हां. म्हणजे आता ह्याचं कसं राहणार मग स्वतः आपण जेवढं काम करेल तेवढं म्हणजे
तुम्ही काम कराल. आणि ह्याच्यामध्ये सगळा प्लॅन मी बघितलेला तेव्हा मला प्लस पॉईंट काय वाटला, ह्याच्यामध्ये उद्या मी पण काम करतोय, तुम्ही पण करताय, तर अशी करून तुमची टीम बनली एकदा.
हां. हां, हां.
तुमच्या खाली समजा 10,000 लेफ्ट साईडला 10,000 किंवा 1000 लेफ्ट साईडला 1000 राईट साईडला माणसं आहेत. सर्वात खाली जरी 2 माणसं 12 तासाच्या आत आले ना, तरी वरती ज्यांच्या जोड्या बनतील सगळ्यांना पेमेंट आहे.
हां. हं.
मधला कोण निघून गेला तर तो आउट झाला समजून घ्या.
पेमेंट आहे. बरं.
चेन जी बोलताय ना, एक मधली कडी तुटली तर काय फरक पडत नाही.
हां, हां, हां. हां, हां. म्हणजे खाली कोणी जरी समजा काम केलं, राहिले समजा 5, 6, 7 नंबरनं नाही केलं तर 8, 9 नंबरनं 10व्या नंबरनं जरी काम केलं तरी ती 1 नंबरला हां, असं फायदा.
कोणीही केलं, हा प्रत्येकाला फायदा. 10,000 नंबर असेल खाली, 10,000 नंबर असला खाली, तो जरी काम बंद केलं तर त्याच्या खाली जी माणसं आहेत ना, ते वरती ज्यांची पेर बनतील, जोड्या बनतील, त्या सगळ्यांना पैसे येईल.
हां, हां. बरोबर. हां.
आणि ही एकदाच आहे, तुम्हाला बोलतात ना 50 वर्ष नोकरी करा, या तर 5 वर्ष ह्याच्यामध्ये द्या,
हां. ते बरोबर आहे, बरोबर.
असं नेटवर्क मार्केटिंगचा बोलतात लोक.
5 वर्ष. हं.
पण ही जी कंपनी आहे ह्याच्यामध्ये माझं काम करायचं कारण ते ह्याच्यामध्ये 5 वर्षाची गरज नाही. जर तुम्ही चांगल्या प्रमाणे केलं तर लोकांनी एका वर्षामध्ये 1-1 करोड इन्कम कमवली आहे.
हां. हां, हां.
आज 3 वर्षामध्ये ह्या कंपनीने 250च्या वर लोकांना करोडपती बनवलेलं आहे.
बरोबर आहे. हो, हो, हो.
लोक काय बोलतात, कोरोना के बाद धंदा ठप हो गया.
हां, असं काही नाही ते काय ते ज्या
पण गव्हर्नमेंटचा सर्वे बघाल तर सर्वात जास्त करोडपती कोरोना नंतर झाले.
हो, होय, होय, हो. बरोबर.
हे ऑनलाईन बिझनेसेस जे वाढले ना, आता पेटीएम, गुगल पे, झोमॅटो याला कोण ओळखत होतं?
हां. हां, बरोबर आहे.
सगळे नंतरच हे झाले ना. तर आता ऑपॉर्च्युनिटी आहे आणि याच्यामध्ये आपण लक्ष दिलं ना.
हां. आहे. बरोबर आहे.
आता एक तुम्हाला सिम्पल एक्झाम्पल देतो. 12वी पासचे समजा 10,000 लोक आहेत आणि आता सगळं आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे येते, AI येते सगळीकडे.
हां.
हां.
रॉबर्ट वगैरे काम करणार, हे सगळं जे चालू आहे, बिगर ड्रायव्हरच्या गाड्या वगैरे सगळं.
का गाड्या, हां, हां, हां.
तर मला सांगा, त्या टायमाला ते शिकलेले असतील त्यांनाच नोकऱ्या भेटतील ना?
होय, बरोबर. जे आता शिकलेले असतील त्यांना भेटणार ना ते, जे कॉम्प्युटर झालेले असतील किंवा काय.
हा, मग त्या टायमाला 10,000 लोक 12वी, त्या टायमाला 10,000 लोक 12वी पास असतील, त्यांना काम भेटेल का?
हां. नाही, काय भेटणार आहे तेव्हा? नाही, बरोबर.
मग काय, रिक्षा चालवा, टॅक्सी चालवा, हेच झालं ना.
हां. मग काय वडापाव टाका, काय टाका, असल्या गाड्या असलं होणार ते.
<laughs> हा, तर हे फ्युचर आहे.
हं.
आपण जे करून चुकलो, आपलं प्रत्येकाची आवड काय असते, मी जे केलंय ना ते माझ्या पोराला भोगायला नको. आज इकडे मला एक दोन भेटलेला, कुणाचं मोचीचं काम आहे, कुणाचं टिफिन, त्याच्यात तुम्ही बघाल जास्त करून सगळे वयस्कर आहेत.
नको, बरोबर, बरोबर. हां, हां.
मी त्यांना विचारलं, तुमची मुलं हे काम करणार का?
वयस्कर आहेत, बरोबर.
उद्या मोचीच्या दुकानावर बसेल का?
हां. नाही बसणार ते, काय करणार?
उद्या तो माणूस टिफिन द्यायला जाईल का ऑफिसमध्ये?
हां.
तर मी त्यांनाही बोलवलेलं. तर मी त्यांना तेच समजावलं, सर आता स्वतः जेव्हा बदलले नाही ना तर प्रॉब्लेम होईल पुढे.
हं.
तर आता तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी भेटली आहे, मौका असाच भेटतो.
हो.
आता तुम्ही मला सांगा, एवढं मी फेसबुकवर टाकलेत, किती लोक बघतात, त्याच्यातनं तुम्ही कॉल केला,
बरोबर आहे, बरोबर. हो, मी बघितलं.
म्हणजे बोलण्याचा अर्थ की ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला भेटत चालली आहे, तुम्ही त्याच्यामध्ये पहिलं पाऊल उचलताय.
हां. हां, हां. बरोबर आहे.
मुद्दा तो आहे मेन. आणि त्याच्यातनं जर करून तुम्ही पुढे गेले, समजा उद्या तुमच्या गावातनं सांगलीमधनं एखादा माणूस जर असा मोठा उभा राहिला, आज सांगली, कोल्हापूर, सातारा इकडनं लोक, तुम्हाला बोलतो ना, तुम्ही संडेला एक दिवस वेळ काढून या, 400-400 लोक ऑल ओव्हर इंडियामधून येतात इकडे, बॅगा भरून भरून येतात, बंगल्यावर थांबतात, कोण एक दिवसात परत निघून जातं, कोण रात्री बंगल्यावर थांबून जातं.
बरोबर आहे. हां. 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 हं. हां. बरोबर.
इकडे 400 माणसं येतात, 300-400 लोक बघण्यासाठी.
हां, हां. हां, हां.
आणि तुम्हाला संडेला मी व्हिडिओ कॉल करेन, दाखवेन तेव्हा पण.
हां, हां.
ठीक आहे. तर
आपलं कुठं ऑफिस ह्याला मीरा मीरा भाईंदरला आहे काय आपण?
मीरा रोडला हेड ऑफिस आहे.
कुठं? मीरा रोड.
हे मेन हेड ऑफिस जे आहे ते मीरा रोडला आहे.
हां, हां, हां. मीरा रोडला आहे. हां, हां.
बाकी दादरला एक ऑफिस आहे, दिल्लीला आहे, आणि बाकी छोटं दुसरा जे समजा याच्यामध्ये डिस्ट्रीब्युटर्स लोक आहेत तिकडे त्यांनी पण ऑफिस खोललंय.
खोललं असतील. हो, बरोबर आहे. परत ते हां, हां.
तर आता उद्या तुम्ही सांगलीमधनं चांगलं काम केलं तर सांगलीला ऑफिस टाका.
हो, तसंच पाहिजे की, बरोबर. हां, ऑफिस टाकलं तरी इकडच्या इकडे लोकं हे होतात ना ते, बरोबर आहे.
हा, आणि तुम्ही आपल्या बरोबर जॉईन, तिकडची जी माणसं असतील, आता तुम्ही मला फोन केलाय तर उद्या काय होईल, तुम्ही जॉईन झाले समजा, तर तिकडची माणसं असेल तर मला इकडे बोलवायची गरज नाहीये.
हां. हां. गरज नाही. हां, तिथं तुम्ही तिथंच भेटा.
<laughs> आणि तुम्हाला इकडे धावपळ करायची गरज नाही.
हां.
mumbai चे ह्या साईडचे असले तुम्ही पाठवून द्या, निलेश आहे करून.
गरज हो, हो. बरोबर. हां, तिकडचे असले तरी तिथं सरांना भेटा म्हणून सांगितले चालतंय.
हा हा, करा करा, खूपच पॉवरफुल प्रोजेक्ट आहे हा.
बरोबर आहे सर.
मी सगळं बोलतो ना, याच्यामध्ये असंच इन्व्हॉल्व झालो नाही.
हां, हां.
आज आपण प्रत्येक माणूस आहे ना, 40, 50, 45 वाले जे आहेत ना, अर्धा.
हो की आता तुम्ही एवढं बिलचं काम सोडून ह्यात हे झालं म्हणजे काय इंटरेस्ट घेतलाय म्हटल्यावर.
<laughs> आता पण बघा, तुमचा फोन आला तर मी इकडे उभा राहिलो, रोडवर बोलतोय, चालत चालत बोलतोय मी, कारण मी तुम्हाला बोललो ना, स्पष्ट सिंपल एकच वस्तू आहे.
हां, हां, हां. हां.
पुढचे 25 वर्ष हे काम केलं, मोठं काय जमा होणार नाही तिकडे.
हां. हां.
करोडो रुपये इन्व्हेस्ट करून पण लोकांनी एका वर्षामध्ये 1 करोड जमा होत नाहीये, पण ह्याच्यामध्ये लोकांनी झालेले आहेत.
नाही तर बरोबर. होय, होणार की ते. कसं आहे, जेवढं कष्ट खाईल, तेवढं वेळ देईल, काम करेल, तेवढं ते हेच होऊन जाणार.
हा हा, आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला मोठं काही,
तुम्ही किती यात इन्व्हॉल्व होता आणि किती वेळ देताय त्याच्यावर राहतंय ते.
हा समजलं, तर त्या हिशोबाने आपण करू शकतो. बघा तुम्ही, आणि मी तुम्हाला रेट वगैरे सगळं पाठवतो, त्याच्यातनं तुम्ही कुठलं एक चॉईस करून त्याच्यामधून.
हां, हां, हां.
आणि मेन सर्वात मोठी गोष्ट, सर्वात पहिले प्रोडक्ट स्वतः यूज करायचं, तुम्हाला आयडिया येईल, त्याच्यानंतर तुम्ही लोकांना कॉन्फिडन्स वाढेल सांगायचा.
बरोबर. होय, होय, होय.
आणि आठवड्यामध्येच तुम्हाला आपण जे झोपतो ना, झोप येते ना, त्याच्यामुळे तुम्ही सांगाल निलेश भाई नींद बहुत अच्छी आ रही है.
हां, हां.
कारण प्रत्येक माणूस जे आहे 6 ते 7 तास झोपतो ना, त्याच्यामध्ये 1 ते 1.5 तास डीप स्लीप असते, ज्याला आपण गहरी नींद बोलतो ना, आणि त्या वेळामध्ये आपल्या बॉडीचं रिपेअरिंग आणि मेंटेनन्स होतं.
हां, हां. होते बरोबर आहे.
हा, जसे तुम्ही याच्यावर झोपायचं चालू कराल ना बेडशीटवरती, ती 6 ते 7 तास जी झोप होती ना, ती 8 ते 9 तास होऊन जाते.
हां,
आणि डीप स्लीप जी 1 ते 1.5 तास आहे, ती 2 ते 2.5 तास, 3 तास होऊन जाते.
हां, हां. मग ते आणि सर मग ते बेल्ट बेल्ट आणि काय काय आहे आपल्याकडं म्हणजे ते?
म्हणजे रात्री माणूस, हा हा, एक बेडशीट आहे, एक पिलो पॅड आहे.
हां, बेडशीट म्हणजे
पिलो पॅड म्हणजे ते आपली जी उशी असते ना, त्याच्या कव्हरमध्ये टाकून द्यायची, ती डोक्याखाली राहील, ती सर्वायकल वगैरे मायग्रेन वगैरे कोणाला असलं तर त्याच्यामध्ये ते असर करेल.
हां, हां, हां.
बेडशीट टाकली की त्याच्यामध्ये चादर टाकून झोपून जायचं, बस.
बेडशीट हां. हं, हं.
झोपल्याने आणि पाणी पिल्याने 200 आजार कमी होतात.
नाही तर ती मागे ती अशी गादी वगैरे मिळत होते की मॅग्नेटिकच्या म्हणजे ते.
मॅग्नेटिकच्या मार्केटमध्ये भरपूर आहे हो. एक आता चांगलं काम एक निघालं ना की त्याचे डुप्लिकेट भरपूर निघतात.
ते हां, ते काय बरोबर.
<laughs> समजलं?
हां, हां. हो.
तर आणि आपलं तर काय इकडे तुम्हाला दाखवण्यासाठी पूर्ण 1 लाख फूट मध्ये ऑफिस आहे, कोण बोललं तर, समजलं?
हां, हां.
बिंदास तुम्ही करू शकता काम. आणि हे जेवढे सर्टिफिकेट्स वगैरे सगळं आपल्याकडे, लिगल पॉईंटवर तुमचा कोण हात पकडू शकत नाही जगामध्ये.
नाही, नाही, बरोबर. ते सर मॅग्नेटिक मध्ये झालं आणि दुसरं काय म्हटलं ते ह्याच्यात म्हणजे आपलं कृषीमध्ये वगैरे शेतीत?
ह्याच्यामध्ये बेडशीट, पिलो पॅड, वॉटर पॅड हे झालं. एक गोल्डचं ब्रेसलेट येतं.
हे हां.
हे पूर्ण किट आहे, पॅकेज आहे.
पॅकेज आहे. हां, हां.
हा, दुसरं आपलं शेतकऱ्या लोकांचे प्रोडक्ट आले.
हां, हां. त्यात काय सर येतं ते? त्यात म्हणजे आपलं
शेतकरींचे टेराटेक करून 3 बॉटल असतात, एक जमिनीमध्ये टाकतात, एक त्याच्या प्लांट वरती आणि एक वरती पानं वगैरे जी आली त्याच्यासाठी, त्याच्याने पिकामध्ये भरपूर फरक पडतो.
हां. प्लांटवर हां. ते हां, त्याचे फवारणी. हां.
हा, आणि दुसरं आपलं स्कूटी आली ह्याच्यामध्ये.
हां, हां.
आणि मी तुम्हाला एक व्हिडिओ पाठवतो, गोल्ड ज्वेलरी, कपडे, घड्याळ, लॅपटॉप, कॉम्प्युटर हे सगळं येते.
हां.
3000 प्रोडक्ट येत आहेत.
हां, हां, हां. असं आहे काय?
तर म्हणजे इन फ्युचर ह्याच्यामध्ये असा प्लान आहे ना की रिपर्चेस मध्ये तुम्हाला जोडी करायची पण गरज नाही, सिंगल लाईनवर पण इन्कम घेऊ शकता.
हां, हां, हां.
हे सगळं हळूहळू तुम्हाला समजेल. ठीक आहे, मी तुम्हाला पाठवतो व्हिडिओ वगैरे सगळं, थोडा वेळ द्या मला.
बरं. हां, हां. चालेल, चालेल सर.
ठीक आहे, <laughs> Okay, ठीक आहे, पाठवतो मी.
चालेल सर. Okay, okay.
चला, हा हा हा, माझं नाव निलेश गज्जर, नंबर सेव्ह करून घ्या.
चालेल सर. ओके. हां, आहे, आहे. मी त्याच्यावर बघितलं. हो, चालेल.
ओके ओके, करूया आपण, करूया. ठीक आहे, Okay okay.
चालेल sir. Okay.